हाय सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज सकाळी सकाळी उरकले सगळे घरातले कामं आणि आज जायचं आहे वावरात, कारण की कालही मस्त ऊन तपलं आणि आजही मस्त ऊन तपू राहिलं.
चालू.
आणि आज जायचं आहे दुसऱ्या वावरात, कारण की त्या वावराचं अजून शितादही व्हायला नाही. आणि वावरात सांगितल्या बाया आज या वातावरणाच्या नंतर निघले, झाली सगळी तयारी वावरात जायची,
ते पिल्लाला घरात कोंडून द्या.
कारण की हा पहिलाच याचा आहे ज्याची गडबड असते लय. आणि दिवाळीच्या ना दिवाळीले जातात बाया, तर बायाची कमतरता पडते, कारण दिवाळी मेन वाटते बायाले. आणि कापूस नाही तर आणल्या आम्ही आता शेगावहून बाया. बाया गेल्या पुढे आणि आम्हाला सगळे घरातले कामं उरकून जावं लागते. तर आता आम्ही चाललो आरामशीर. आणि दादाही कुठे गेले काय माहीत. मला पहिले बकऱ्याले बांधा लागेल वेगवेगळं, नाहीतर मग घरी कोणी नसल्यावर हे गुतून गुतल्यावर डेंजर काम होईल. बंद येऊ राहिले मागून बंडी घेऊन आणि बकऱ्या या मया सोडून द्यावं लागतात, कारण की दादाले काम आहे आज आणि दादा गेले अकोल्याले. बकऱ्याचा घोर आहे, बैलाचाही घोर आहे. बंधू सकाळीच आले बाया सोडून वावरात. बाया दाखव म्हणजे बायाले वावर दाखवा लागते, तर बंधू बाया सोडून आले वावरात आणि आता बंडी घेऊन जायला लागते. आणि त्यानं जो कापूस असला तो कापूस आणा लागते, कारण आणि दादा हे लोक ठेवा लागतात बकऱ्या दुसऱ्याच्या भरोशावर. आता दुसऱ्याच्या भरोशावर म्हटलं म्हणजे ललिता आजी अजून घरीच आहे, तिला आवाज दिला आता. आता ललिता आजीचा नातू आहे, आता तो काय करते काय माहीत. आणि अति हिर आहे, सारा जीव धोक्यात आहे. काय काय करा, बकरा पाव की कापूस याचा लय मोठा टेन्शन आहे बाबा. बकरा वागवणं काही सोपी नाही आणि वावरात जाणं शे म्हणजे वावर करणं बी काही सोपी नाही, तोंडाची गोष्ट नाही, सगळ्या कामात मेहनतच लागते. आता या लहान पोराच्या भरोशावर ठेवा लागतात बकऱ्या. दाखवतोच मी तुम्हाला, चला. हे बा या आयुष्याजवळ ठेवा लागतात बकऱ्या आणि ती हिर आहे. आता आयुष्या काय करते काय माहित दादा याला पाहतो ना.
हो हो ना.
हा मटन
हो.
<laughs> आजी यायला पाया ते पिल्लू पाहिजे फक्त की हिरीवर नाही गेलं पाहिजे. हा
कुठे आहे ती?
तुला माहित नाही का हिर? ये तुला दाखवतो, चल
कुठे आई?
ये दाखवतो ना, ये लवकर. तुला माहीतच नाही वाटते हिर आहे ती.
होतीस ना.
खाली पाहिजे. हे बा, हे दिसले का? हा गड्डा आहे, हा हिर आहे. यातून पिलू गेलं की डायरेक्ट हिरीत जाते. हा पाहिजे. हा चला मग आता आयुष्य पौरायला बकरे, पण तरी टेन्शनच आहे डोक्याले माया. आणि तिकडून बंधू आले बंडी घेऊन बकरा पोहोचेल.
बस आता बंडीत आणि चला वावरात. आता किती वाजता आणि किती नाही वावरात पोहोचायले. मग वावर तर लई दूरचा आहे, अजून सीतादही राहिलं आणि पहिल्या सकाळी बाया नेल्या सीतादहीलेस. ना पूजा ना काही ना काही, फक्त माल घरी आणायचं पडलं या पाण्याच्या ना, आणि पाणी काही सुसू देऊन नाही राहिलं. आणि बायासाठी चालवली हे मोठी कॅन आज पाण्याची. चला तर मग वावरात पोचल्यावर दाखवतोच तुम्हाला.
आपली पिवळी कॅन असेल ना वावरात?
आलो पोचलो वावरात आज बटाईच्या वावरात. नाही तर हमेशा तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतात काईच्या वावरातले, कारण ते वावर जवळ आहे म्हणून त्याच वावरात आम्ही जास्त जातो. आणि बटाईतली पराठी पा कशी लागली आणि बाया येचू राहिला कापूस. बाया जराशा लय दूर आहेत आता आणि आम्ही सध्याच पोहोचलो मेरीवर. आणि या वावरात फक्त आम्ही आलो निंद्याले आणि तोडे लावायले बस.
हा, तिकडूनच.
आणि हे आहे आमच्या वावरातली पराठी लागेल. आणि ते आई येऊ राहिली जेवण करायला आता सध्याच तिकडल्या मेरीहून इकडे.
काय झालं भाजी सांडीन.
ही अशी बसेल आहे सगळी पराठी या दोन एकरातली. तर पराठी कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. पण पराठी तर चांगली आहे, पण पाण्यानं लय हाल चालू आहेत याच्याचे, कापूस न्यायचे, वावरात यायचे,
काय लाग दादा?
हो, आईले का हो, डबा आणत होतो भरून, तर डबाही नाही आणून दिला आणि बसवलं उपाशी केलं ठेवलं.
उपाशी हेच तर वावरात येल होते आणि आम्ही कोणा संग या दोघी जणी.
काय तर पण ते इकडे पराठी काहीच नाही ना कुठे रे.
बुड्याले यायले म्हणून थांबा थांबा, कोणीच ऐकायला तयार नाही.
काय आले काय?
या तिकडले किती फुटेल आहे म्हणलं दोन एकर बुडा शेंड्या
मग हे याच्याचं अर्जंट होतं म्हणतात ना.
पायाचं कामच नाही ना.
हम्म पाहिलं नाही ना काहीच नाही ना.
काहीच नाही फुटेल तिकडे.
लोकांच्या फुटल्या आणि आपल्या फुटल्या नाही का सांगा बाया. घ्या आता गच्चू.
रोजाना मागं परवडत नाही दादा जायचं हिंड.
नाही परवडते परवड
ते काय इकडे येऊनही नाही राहिला ते.
नाही रे. अर्ध्या बाया आटलो गेला ते हिवरं.
अर्ध्या बाया आल्या, अर्ध्या बाया पाटाच्या वर आल्या.
यायचा यायचा कोपरा जास्त होता ना रे, यायचा कमी होता.
ही पा मदर आमची शेतकरीन बाई, मालकीन आहे मालकीन.
ते चार साडेचार क्विंटल नाही आलं पाहिजे.
साडेचार क्विंटल येतच नाही ते.
सहा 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 गठोडे
आणि डोसक्याले बांधलं एकदम घातक सारखं,
सहा गठोडे अजून सहा का पाचशे.
हा
सनी
सहा सहा
काय ते करता एक घंटा टाईम आहे.
सनी देओल सारखं.
एक दीड घंटा टाइम.
का नाही करायचं.
हम्म?
जाऊ दे आता मग, आता इथल्या दूर आल्यावर कटकट करता का आता?
नाही
मग
तुम्हाला थांबा थांबा म्हणून तुम्ही कोणीच कोणाचं ऐके नाही.
आता तूच तर सांगत बापा फलाण्याले वीस क्विंटल निघला आणि तुमच्या
मग निघला पण हे घाट आहे.
आपल्या घरच्या वावराला पाहायला असते पहिले.
आता बंद करा ते, वाळणं द्या. भुका लागल्या ना आम्हाला.
वाळणं डबा कोणा डा डबा कोणा आणला तू या?
हो ना, भूक लागली ना.
आणि शेगावची पातकरी यायना आणल्या बाया बापा.
हो हो चला.
होईन नाही का वीस एक क्विंटल?
जास्त होते का? पराठी मस्त आहे.
बाया आणल्या तर आणल्या आणि डबा आणा लागते घरून यायच्यासाठी.
सोडलं तितक्या तो राहू दे ना.
अटीच जेवता का?
अडीच बस ना.
अबाटा काही चालतं का?
हा बटा खाल्ले.
अटीच बस ना खाली, तिकडे काही नाही,
आखीन तटी न्या.
लय अडचण आहे तरी.
तिकडे हे नाही अडचण आहे तरी अटीच बसा.
हा
जाय हो, काही शेंगा बिंगा असतील तर आणा.
ते शेंगा आहेत रुपये लय म्या मगाच पाहिल्या बरबटी आहे.
काय आणतो मी.
मी आणतो.
राहू दे. तटी म्हणतो ना.
तुम्ही शेंगा आणा, मी वायका आणतो. आहेत का?
वागत
आम्ही हिंडलोच नाही हो बाई.
तुम्ही काय तिकडे जाऊ अजून.
आम्ही हिंडलोच नाही बाबा.
आम्ही तिकडेच आहोत. आमचे सग बसले त्या बायाले पाहून, कोणी आहे अर्ध्या मंदात आणि कोणी आहे कुठे.
नाही आलं एका घरी आले. इकडे इकडला तो कोपरा आहे की नाही, तो फुटेल नाही काही.
नाही रे. हम्म.
पण तुला काय केलं याच्यात बत्तीशीची पाहिजे होती पराठी, टाकली चोवीसशेची.
हम्म.
पहिला माल काहीच नाही त्याच्यात.
पहिला माल नशे ना तरी पंचवीस कापूस
जठून हवा लागली
नाही
आहे ते लय.
तठून
कापूस होते ना रे, होते नाही होत नाही म्हणत असं थोडी म्हणतो मी. कापूस होते.
चला मग आता चालू आहे डब्बा पार्टीची तयारी.
तिकडे तिकडे दूर टाकणार इकडून ऊन.
बोला आहे का?
विक्याचंही काम नाही कापूस ना भाऊ भरला तो पुरा.
हम्म.
चला इकडे बसले सगळे जेवण करायला आणि मी आणतो आता वायक. चला या मग जेवण करायला.
तिकडे
जेवण करायला
इकडे कसं आहे
तिकडे
आणला कलेजी
श्यामाला बैल चालायला नाही तिकडे.
ते गटोड्याचं तरीच ठेवत जाय.
हा तिकडे आता तिकडे ते बगाईत वावर तयार
लिंबू
आणि हाय
करणं,
टाकलं का ते वरणाले?
मस्त बरबटीच्या शेंगा, हिरव्या हिरव्या गार मस्त.
गहू पेरतो तिच्यात दोन्ही एकर.
पेरला की खायला भेटते, पण वायका
ते जगात ध्यान.
हम्म.
पाहायला गेली होती, वायकाचा येलही नाही आणि वायकाही नाही आणि बोरही लय वाकोड दिसली नाही.
हरभरा
मामा गेले अकोल्याले.
त्या आयुष्याच्या भरोशावर पकरे आता सांगते, इरीत पाडते का काय करते ते लेकरू.
हो भाई, ते पोरगच चांगला पोरायला
आले.
ते बुढी
ते बुढी धंदा करू राहिली घरी.
आले असते.
गेला का?
सोन्याला काम होतं वाटते काही.
हम्म.
काय
सोन्याला काम होतं वाटते काही घरी.
हो
ते हे गेले ना मामा ते दोघ जण.
केलं बा जेवणा पण
या जेवायला.
जेवा ना मस्त. बसान मटण आहे ना,
मास्तर काका जेवण करून आलेस तीन घरून
मटण आहे.
का मग? आम्ही वावरात आलो आणि तुमची सुट्टी झाली. आता आमचं मन लागते का मग? हा दोन टाइम यायचा ना मग.
म्हणा बाहेर सऱ्या.
तुला बाहेर मसा नाही मग.
साऱ्या बाया तर पयाल्या, माय बाई सुट्टी होता बरोबर. कोणी गोट घेत नाही हो बाई सुट्टी झाल्यावर. आम्ही वावरात आलो, जेवण केलं आणि हे वट्टी बांधत नाही, एवढसा कापूस येत नाही, तर झाली बायाची सुट्टी. त्या मेरीहून ना ते मेरचे दिसते, त्या मेरीहून फक्त डाबरीत आणून सोडले तसं. पराठीचे कापूसही पा कसा यायचा नख्या नाख्या सारा पाण्याचाच हाय म्हणलं, पाण्याचाच हाय कापूस, पण हे अशा नख्या मख्या सारं तोडून घेतलं आणि कापूसही खाली पडला, खालची बोंड नाही घेतले ना, फिरक्या आणि फारक्या सारंच होळलं. पण आता पाण्याच्यानं सगळं सैन करावं लागते, कमी का होईना आणि कसा का होईना, तर पा आमचा माल जाऊ राहिला बा घरी, त्याच्यातच आनंद आहे. हे पा पराठ्या असं हे रोजानं किलोनं बाया सांगितल्या की हा असा कापूस घेत नाही, म्हणजे मजुरही मारते शेतकऱ्याले, वरून पाणी बी, आणि सरकार तर बरं मारूच राहिलं, सरकारला फक्त फाशी द्यायची राहिली शेतकऱ्याले, बायाले सोडव्याले, रस्ता दाखवायले. आणि आता आम्ही असतो कापूस. आता काय आज काही कापूस याचं काम नाही, कारण हे जे बायाचे गठोडे झाले आता तेच नेऊन टाका लागतात घरी. आणि आमचं आज झालं हे बे लड्डू ज्या बे लड्डू, कारण की हे पाण्याचं वातावरण पहा, आता लोक ऊन एवढं होतं की भयानक, आणि आता पहा बदललं वातावरण, असं चमकू राहिलं फक्त ऊन, आणि ऊन चमकते आणि पाणी येते दळदळ, आणि पाय एवढे फसू राहिले, पण तरी कापूस कोरडा आहे, कापसाले काय नाही, फक्त न्याचे वांदे हात, न्याचे लय हाल होऊ राहिले आणि वावरात याचे लय हाल होऊ राहिले. चला तर मग आईन बंधू ये लोक घेतो जरासा वेचून, जेवढा झाला तेवढा, आणि मग निघतो घरी.
करते बाबा सिमेंटाचे.
अजून कसं आणलं?
अरबट असतात बाई हे बाया दुसऱ्या गावाला जाणारे.
अरबट जाऊन यायचे होते.